अ, सर नमस्कार.
नमस्कार, आनंद रायभोग, मुक्काम पोस्ट अ, पथरगाव, जिल्हा अ, तालुका चांदूर रेल्वे,
जिल्हा अमरावती.
जिल्हा अमरावती.
ओके. आता आपण हे तुमचं फार्म बघतोय, बरोबर ना?
हो,
आता हे किती क्षेत्र आहे तुमचं टोटल?
हे क्षेत्र तीन एकरचं, पाचशे झाडं.
तीन एकरचं आहे ना? ओके. अ, सर तुमची पण ओळख द्या.
नमस्कार सर, मी अतुल देशपांडे, राहणार अमरावती.
ओके, म्हणजे प्रॉपर अमरावतीच.
अमरावती.
ओके. आता तुम्ही दोघ जण मित्र आहात.
हो.
ओके. तर अ, तुमचा एक अ, खरबुजाचा अनुभव होता, तर तर काय होता तुमचा खरबुजाचा अनुभव?
हो, मी तर sir S C T S C T सोबत मी मागच्या जवळजवळ आठ वर्षापासून असोसिएटेड आहे. ज्यावेळेस अमरावती जिल्ह्यात कोणाला माहीत नव्हती एस सी टी, त्यावेळेस मी नाशिक ऑफिसला जाऊन त्याच्याबद्दल माहिती घेऊन कसं बोलवायचं, काय बोलवायचं, तेव्हापासून मी ते औषधं वापरतो.
बर. हां.
आणि मी माझ्या आयुष्यात सगळ्यात पहिले खरबुजाचा प्लॉट केला.
ओके. हां.
त्यावेळेस लोकांनी मला इथे मूर्खात काढलं होतं म्हणे. त्यावेळेस मी रोपसुद्धा माझ्या घरी तयार केलं होतं.
हां. हां.
हां, आणि मला लोक म्हणे बा हे जमत नाही. एक दहा बाय वीसचं मी नेट शेड तयार केलं, त्याच्यात भट्टी लावून पुन्हा रोप तयार केलं.
हां. ओके.
शंभर टक्के रोप सक रोप सक्सेसफुल झाले होते.
हम्म.
आणि लोक म्हणे इकडे खरबूज जमणार नाही वगैरे सगळं झालं. आणि मग ज्यावेळेस तो प्लॉट पूर्ण फुल्ली डेव्हलप झाला, तो ज्या कंडिशनमध्ये होता त्याच्यानंतर मग लोक सगळ्यांनी तोंडात बोटं घालायला सुरुवात केलं.
बर. हां हां.
ॲव्हरेज वेट माझ्या खरबुजाचं दीड किलो प्लस होतं.
ओके. आणि तुम
आणि मधली कॅव्हिटी जी होती ती एकदम छोटी, आणि त्याचं मगज जवळजवळ सव् दीड इंच ते पावणे दोन इंच जाडं मगज होतं.
हां. हां.
हो.
ओके, म्हणजे खरबुजाचं.
आणि खरबुजाचं आणि क्रंची क्रंचीनेस जो होता त्याचा तो तो अनमॅच होता.
हां. हां. ओके. मग तुम्हाला तो अनुभव तुम्हाला आला
तो अनुभव आला. त्याच्यानंतर मग मी फुल्ली एस सी टीकडे वळलो.
एस टी वैदिकच, म्हणजे कंटिन्युअसली तुम्ही पुढे एस टी वैदिकच केलं तुम्ही.
कंटिन्युअसली मग कुठे ना कुठे कुठे ना कुठे चालूच आहे. माझ्या शेतात, मित्राच्या शेतात, जिथे जिथे मी शेती करतो तिथे तिथे मी S C T प्रमोटही करतो आणि वापरतो पण.
ओके. S T वैदिकच सुरूच आहे. हां. वापरता वापरता पण. ओके. तुमच्याकडे ॲव्हरेज साईज तर तुमची दीड किलो झाली होती, तर हायेस्ट साईज किती होती तुमची?
दीड किलो प्लस झाला. हायेस्ट माझा एक एकच एक दोनच फळ आले होते, ते चार किलो दोनशे ग्रॅमचं एक फळ होतं खरबूजचं.
हां. खरबूजचं हे कोणी विश्वास ठेवेल का, सहा चार किलो दोनशे ग्राम?
हो. <laughs> नाही नाही, मी तर सर त्याचा माझा मोबाईल तो खराब झाला, नाही तर मी आपल्याजवळ फोटो प्रूफ होते सर सर्व ह्याची.
हां. बर.
<laughs> हो.
ओके, म्हणजे चार किलो दोनशे ग्रामचं खरबूज तुमच्याकडे झालं होतं.
झालेलं आहे. आणि मी बरं, लोकांनी विश्वास ठेवा आपला विषय नाही आहे तो काही, पण आपण तर पाहिलेला आहे ना सर ते.
हां हां. ओके, स्वतः पाहिले आपण.
आणि हा, त्याच्यामुळे काही असं कोणाला आपल्याला प्रूव्ह करायची गरज नाही आहे.
नक्कीच नक्कीच. म्हणजे एस टी वैदिक तुम्ही जर तंत्रज्ञान जर वापरलं तर तुम्हाला साईज, क्वालिटी, त्याच्यानंतर चव हे सुख खूप चांगल्या प्रकारे मिळतं, बरोबर आहे.
हा, बिलकुल बिलकुल सर. काहीच मार्केट व्हॅल्यूमध्ये सगळ्यात मोठा इश्यू झाला आहे की त्याच्यामध्ये तुम्ही लोकांना चांगलं द्या, पण लोकांना मी तर विकले पाच रुपये किलो जास्त नाही, लोकांपेक्षा पाच रुपये दहा रुपये किलो जास्त नाही, कारण की मी बोलत काहीच नव्हतो.
मार्केट व्हॅल्यू कशी होती तुम्हाला त्यावेळेस? हां. हां. ओके.
लोक काय कसे कसं आहे महाग का म्हटलं तर मी कापायचो आणि माझं फळ खायला द्यायचो.
हां.
मग माझं फळ सगळं काही माझ्या वतीने बोलायचं.
बर. बोलायचं म्हणजे एस टी वैदिकचं फळ जर तुम्ही कापून जर दिलं तर तुम्हाला त्याची टेस्ट गरजच पडत नाही.
हां, बाकी काही कन्व्हिन्स करायची गरजच राहत नाही.
ओके, म्हणजे
आणि त्याला आपण ओपन चॅलेंज करू शकतो की हे शंभर टक्के विषमुक्त आहे, तुम्ही कोणत्याही लॅबमध्ये टेस्ट करा, तुम्ही जिथे करायचं आहे तिथे टेस्ट करा.
हा. नक्कीच. ओके, म्हणजे हा फायदा आपण त्याला दे- हम्म.
हा एक फायदा आपल्याला थोडासा झाला. त्याच्यामुळे मला ॲडव्हान्टेज असा झाला की बरेचसे लोक माझ्याशी जुळले आणि त्याच्यानंतर मग मी जेव्हा चना डाळ किंवा हरभरा डाळ जे डाळ करून विकली तर त्यावेळेस आमच्याकडच्या डाळीच्या लोकांना आता सवयी लागल्या, तर दरवर्षी आमच्या मागे लोक लागतात की बुवा डाळ आम्ही तुमच्याचकडून घेऊ.
हा. नक्कीच, म्हणजे त्याची क्वालिटी चांगली येते.
क्वालिटी आपल्या खरबुजानी आपलं काम करून गेले, त्याच्याबद्दल आपलं आपल्याबद्दल बोलायचं काम ठेवलं नाही खरबुजानी.
हा.
आणि नंतरचे प्रॉडक्ट आपण क्वालिटी त्यांना दिलो तर ऑटोमॅटिक विश्वास बसत गेला त्यांचा.
हा. नक्कीच विश्वास बसत गेला.
आणि आता माझा प्रयत्न असा राहील की मी स्वतःचाच कस्टमर तयार करेल आणि दरवर्षी आपल्याकडे जे प्रॉडक्ट झालं तेवढं विकायचं.
म्हणजे हा. हा. नक्कीच, म्हणजे तुम्ही जर एस सी वैदिक जर वापरलं तर कस्टमर बेस तुमच्याकडे जो आहे तो ऑटोमॅटिकली तयार होतो.
हो, तयार.
ओके.
तो दुसरीकडे जात नाही. पुढच्या वर्षी आठवणीने फोन करून विचारतो का हो दुसऱ्या वर्षी मी खरबूज लावले नाही तर मला सर कमीत कमी दीडशे दोनशे फोन आले का हो तुमचं केव्हा येणार आहे खरबूज, तुमचं केव्हा येणार आहे.
हा. हा, म्हणजे मार्केट ते ते आपल्याला स्वतः बोलून घ्यायचे.
हां, स्वतः म्हणजे बा ते यावर्षी आणा लवकर, यावर्षी टरबूज आणा किंवा दुसरं फळ आणा, काही असं आपल्याला व्हॅल्यू.
हा हा. ओके. ओके, म्हणजे व्हॅल्यू चांगली चांगली मिळते आपल्याला एस सी वैदिकमुळे.
हां,
ओके सर, तुमचा पण अनुभव होता.
खरबूज तर एकदम एक एक किलोच्या सव्वा किलोच्या जवळपास खरबूज होतं आणि खरबूज खायला एकदम गोड, म्हणजे कोणी मला साखर टाकली त्याच्यात.
हा. हा. बर.
हा, आणि एकदम क्वालिटी चांगली होती.
हम्म.
आणि पण थोडंसं नियोजन हे होतं की पाऊस आल्यामुळे त्याला थोडंसं हे झालं, पण बाकी एकदम क्वालिटी वाईज एकदम हा हे झालं.
नक्कीच. नियोजनामुळे थोडासा त्रास झाला. आणि इव्हन दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे स्वीट कॉर्न पण म- मका होती.
स्वीट कॉर्न पण एकदम जोरदार होतं की जे त्याच्यातही असं वाटलं की साखर टाकली का असं.
हा. असं डायरेक्ट शेतकरी म्हणायचे.
हा, ते म्हणजे जे लोक जे आम्ही ज्यांना ज्यांना दिले त्यांनी हेच म्हटलं की बा मी ते एक दुकानदाराचा अनुभव तुम्हाला सांगतो.
म्हणजे तुम्ही हा. हा.
मी त्याला म्हटलं, कारण काय होतं उन्हाळ्यात कोणी इथे स्वीटकॉर्न खात नाही, म्हणजे या भागात म्हणजे पूर्ण विदर्भ विदर्भाचा हे आहे, नाही तर स्वीटकॉर्न खाण्यात नागपूर एकदम प्रसिद्ध आहे.
बरोबर. हा हा, उन्हाळ्यात केली होती तुम्ही. हो. हा. बरोबर.
सगळ्या तुम्ही जेव्हा पावसाळ्यात जेव्हा स्वीटकॉर्न येतं तेव्हा सगळीकडे गाड्या लागतात, भुट्टे भाज भाजून भुट्टे खाण्याबद्दल.
हा. हा. बाजून बुट्टा, हा बुट्टा खाण्यासाठी.
तर तेव्हा मी इथे जेव्हा एका दुकानदाराला, आम्ही नॅचरलवालेच आहे ते ऑर्गॅनिक पूर्ण हे प्रॉडक्ट विकतात, त्यांना मी वीस म्हणजे आम्ही वीस म्हणजे जवळपास पन्नास साठ बुट्टे
हा हा. हा हा हा.
जबरदस्त
जबरदस्तीने दिले.
बर. हा.
ठेवावं तुम्ही.
हा, म्हटलं ठेवा बा, नाही आनंद भाऊ विक विकल्याने जात हे नाही होत, लोक असे म्हणतात तसे म्हणतात.
ठेवा. हा हा. हा हा.
रात्री मला दहा वाजता फोन आला की अजून किती आहे.
हा. बर.
ज्यांनी त्यांनी स्वतःच्या घरी नेले, ज्यांना ज्यांना विक दिले त्यांनी त्यांच्या ज्या ओळखीच्या याच्यामध्ये, हा त्यांनी त्यांनी सांगितलं.
हा. हा हा. गा फॅमिलीला दिले. हा हा हा.
दुसऱ्या दिवशी मला परत ते म्हणाले की अजून किती असेल तुम्ही आणून द्या.
बर.
<laughs> असा हे होता भुट्ट्यांचा.
म्हणजे आपलं एस डी वैदिकचं कोणतंही उत्पादन जर असेल.
त्याबद्दल तर एक म्हणजे शंका काहीच नाही, फक्त नियोजनाचा एक भाग राहतो की तो तिथे तुम्ही जर केला तर नियोजन येतं
नक्कीच तो केला तर व्यवस्थित होत. ओके, म्हणजे एस डी वैदिक जर तुम्ही जर वापरलं तर क्वालिटी ही चांगल्या प्रकारे येते आणि मार्केट पण चांगल्या प्रकारे राहतं.
चांगल्या प्रकारचे. बरं, क्वालिटीबद्दल काळजी करायची.
क्वालिटीबद्दल काळजी करायची गरजच नाही राहत त्याच्यात. म्हणजे ते टेन्शन फ्री सगळं शेतकरी म्हणजे.
नक्कीच.
आणि आमचा हाच प्रयत्न चालू आहे की लोकांना चांगला खाऊ घाला.
हा.
हा आमचं म्हणजे माझं तरी स्वतःचं वैयक्तिक मत आहे किंवा लोकांनी चांगलं खावं, बाकी लोकांची इच्छा.
बरोबर. नक्कीच नक्कीच.
<laughs>
ओके, आणि हे बागेला पण तुम्ही आता एस डी वैदिक पूर्णपणे वैदिक पूर्णपणे वापरताय.
एसी वैदिक पूर्ण पूर्ण.
Okay okay, thank you sir.